नमस्कार, जय महाराष्ट्र. मी पहिल्यांदा pachora आणि भडगाव मतदारसंघातील तमाम मतदार बांधवांचे, भगिनींचे मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो की गेल्या महिन्याभरापासून माझ्यासह माझा परिवार आणि सर्व तमाम कार्यकर्ते, पदाधिकारी आपले आशीर्वाद घ्यायला आलेत. आपण भरभरून असा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी उभा केला, उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपले पहिल्यांदा मनापासून आभार. परंतु हे सगळं चित्र पाहिल्याच्या नंतर विरोधकांच्या पायाखालची वाळू ही घसरायला लागलेली आहे आणि म्हणून दररोज काहीतरी वेगवेगळे खोटे आरोप सेट करण्याचा प्रयत्न आमचे विरोधक मित्र करताय. परंतु मला खात्री आहे की माझ्या मतदारसंघातली जनता, मतदार बांधव ह्या खोट्या आरोपांना कधीही बळी पडणार नाही, याची मला खात्री आहे. कालचं जे एक उदाहरण असं आहे की त्या अमोल शिंदे आणि वैशाली सूर्यवंशी यांनी दोघांनीही पत्रकार परिषद घेतली. मला वाटतं दिलीप भाऊ वाघ यांनी देखील पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यात असं दर्शवण्याचा प्रयत्न केला की या pachora शहरामध्ये शिवसेनेची गुंडगिरी माजली, यांची दादागिरी चालू झालेली आहे, यांनी गाड्या फोडल्या, असे असे UP बिहारमधून गुंड आणलेले आहेत, असा वेगळ्या पद्धतीचा दहशतवाद निर्माण करण्याचं काम, अशा पद्धतीचे खोटे आरोप करण्याचं काम ह्या लोकांचं गेल्या महिन्याभरापासून चाललेलं आहे. पण एकाही खोट्या आरोपाला माझ्या मतदारसंघातली जनता बळी पडली नाही, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि आता उर्वरित फक्त 2 दिवस उरलेले आहेत. यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. मला जनतेकडून प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय आणि म्हणून काही ना काहीतरी दहशत निर्माण करून माझ्या माननीय मुख्यमंत्री महोदय आणि आपल्या युतीच्या सरकारच्या लाडक्या भगिनी ह्या घराच्या बाहेर कशा पडणार नाहीत, यांचं मतदान कसं होणार नाही, याच्याकरता खोट्या अफवा सुद्धा येण्याची शक्यता आहे. अजूनही 2 दिवस ह्या विरोधकांचं अशा पद्धतीचं नाटक हे चालण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे मी माझ्या मतदारसंघातल्या तमाम माता भगिनींना, जनतेला, मतदार बांधवांना आव्हान करतो की आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. हे काही UP Bihar नाही, हा महाराष्ट्र आहे. इथं कायद्याने चालणारं हे राज्य आहे आणि त्यातल्या त्यात हा pachora आणि भडगाव मतदारसंघ हा शांतताप्रिय असलेला हा मतदारसंघ आहे. त्याच्यामुळे यांच्या खोट्या अफवांना बळी न पडता जास्तीत जास्त माता भगिनींनी, जनतेने मतदानासाठी बाहेर येऊन माझ्या पाठीशी भरभरून असे आशीर्वाद ठेवावेत आणि विरोधकांवर बिलकुल विश्वास ठेवू नये अशी आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.